नमस्कार. भारत शक्ती मराठीच्या या आठवड्यातल्या रणनीतीमध्ये तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. सोमवारी म्हणजे 9 तारखेला नरेंद्र मोदी सरकारला 1 वर्ष पूर्ण झालं आणि त्याच्यानंतर अर्थातच त्यांच्या संपूर्ण या कारकिर्दीला 11 वर्ष पूर्ण झाली आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये या सरकारचं असणारी कामगिरी किंवा त्यांच्याबद्दल असणारं जनमत अर्थातच आपल्याला वाचायला मिळालेलं आहे. मात्र संरक्षण क्षेत्राच्या दृष्टीने गेल्या 11 वर्षांमध्ये नेमकी कोणती भरीव कामगिरी आपल्याला बघायला मिळाली याबद्दलचं मार्गदर्शन आजच्या भागात आपण करून घेणार आहोत. आणि यासाठी आपल्यामध्ये उपस्थित आहेत भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले सर. सर, आजच्याही भागात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
सर, 11 वर्ष पूर्ण झाली आणि अर्थातच त्याच्या पार्श्वभूमीवरती ऑपरेशन सिंदूरला सुद्धा 1 महिना पूर्ण झाला. त्याच्या मागची असणारी पार्श्वभूमी किंवा 22 तारखेला झालेला पहलगामचा हल्ला अर्थातच दुःखद घटना होती. पण संरक्षण दृष्ट्या या ऑपरेशन सिंदूरचं नेमकं काय महत्व होतं असं तुम्हाला वाटतं?
ऑपरेशन सिंदूर काल म्हणजे 10 तारखेला, परवा 10 तारखेला त्याचं एक महिना पूर्ण झाला. म्हणजे सीज फायर किंवा स्टॉपिंग the fire म्हणता येईल असं ज्या दिवशी झालं होतं, 10 मेला ते युद्ध थांबवलं गेलं होतं दोन्ही पक्षांनी जेव्हा बातचीत केली त्याच्यानंतर. याचं महत्व दोन प्रकारचं आहे की ऑपरेशन सिंदूरनी एक नवीन पॉलिसी संरक्षण क्षेत्रात किंवा पाकिस्तानच्या विरुद्ध एक नवीन पॉलिसी एस्टॅब्लिश केली की कुठलाही अतिरेकी हल्ला झाला की त्याच्यानंतर लगेच पाकिस्तानला शिक्षा करण्याचा किंवा पाकिस्तानमध्ये असलेल्या लपलेल्या लपून बसलेल्या अतिरेक्यांवरती लगेच प्रतिवार करायचा, पलटवार करून त्यांना शिक्षा द्यायची, ही जी एक रणनीती आता भारताने घोषित केली, दाखवून पण दिलंय, घोषित पण केली की याच्या पुढे एखादा जर अतिरेकी हल्ला झाला तर आम्ही असंच करू. ही एक नवीन पॉलिसी आहे. कारण आतापर्यंत असं डिक्लेरेटरी पॉलिसी नव्हती. आतापर्यंत जसं होईल त्याप्रमाणे आपण त्याच्यावरती कारवाई करतो, म्हणजे भारत त्याच्यावरती कारवाई करत होता. पण पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ते म्हटलेलं आहे की आता जर आतंकवादी किंवा अतिरेकी हमला झाला, हिंदीमध्ये आतंकवादी हमला म्हटला त्यांनी, आतंकवादी अतिरेकी हल्ला जर झाला तर आम्ही अशी कारवाई करू. ही नवीन पॉलिसी आहे आणि हे याच्यामध्ये त्याच्यामुळे आता पाकिस्तानला पण विचार करायला लागेल की एखाद्या नवीन हल्ल्याची तयारी करताना किंवा हल्ला करण्याची परवानगी देताना त्याचे परिणाम काय होतील भारताकडनं, त्याचा त्यांना विचार करायला लागेल. दुसऱ्या प्रकारे बघितलं, पाकिस्तानच्या दृष्टिकोनातनं बघितलं तर असं होऊ शकतं की आता हा इनिशिएटिव्ह आमच्याकडे आहे की कधी अतिरेकी हल्ला करायचा भारतावरती हे आम्ही ठरवू आणि मग भारताला त्याच्यामध्ये कारवाई काही ना काही कारणाने करायलाच लागेल, कारण हे पंतप्रधानांनी एक धोरण म्हणून याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे ती एक भीती बऱ्याचशा तज्ज्ञांना, जाणकारांना आहे की आपण ही चूक तर नाही केली आहे. पण माझं याच्यात असं म्हणणं असतं नेहमी की मागे काय झालं इतिहासात आणि इतिहासात कशा प्रकारची कारवाई केली गेली, काय ऍक्शन झालं, ऍक्शन झाली नाही झाली, 2008च्या मुंबई हल्ल्यानंतर काहीच तशी कारवाई केली गेली नाही, तर त्याचा विचार न करता किंवा भविष्यामध्ये काय होईल की असं जर हल्ला झाला तर काय करायचं याच्यावरती आजचं धोरण अवलंबून नको, असं पंतप्रधान मोदींचा विचार त्यांनी व्यक्त केलेला आहे की आज काय होतं त्याच्यावरती आपण विचार करूया की पुढच्या भविष्याच्या भीतीने आपण आता काहीच करायचं नाही किंवा मागे तसं झालं नाही म्हणून आता काही करायचं नाही, हे मला मान्य नाही आहे. किंवा त्यांच्या नॅशनल सिक्युरिटी मॅनेजर ज्यांना म्हणतो आपण, नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि सेनेचे तिन्ही प्रमुख किंवा CDS यांनी आता हे धोरण बिंबवून घेतलंय आपल्या मनावरती की आज काय करायचं ते ठरवा, मागे काय झालं किंवा पुढे काय होईल याची भीती न बाळगता आपण कारवाई करायला पाहिजे असं त्यांनी ठरवलेलं आहे. हा एक नवीन अप्रोच, नवीन प्रकार आपल्या भारताच्या विदेश नीती आणि सुरक्षा नीतीमध्ये आलेला आहे असं मला वाटतं.
सर, संरक्षणाचा विषय अर्थातच आपल्या दृष्टीने महत्वाचा आहे, म्हणून पुढचा प्रश्न की संरक्षण बजेटमध्ये झालेली लक्षणीय वाढ हे सुद्धा एक नवीन भारताचं वाटचालीकडे जी त्याची प्रगती सुरू आहे त्याचं एक द्योतक म्हणून आपण बघू शकतो का याच्याकडे?
नक्की बघू शकतो. म्हणजे तसं म्हटलं तर ॲब्सोल्यूट टर्म्समध्ये त्या बजेटची वाढ खूप काही जास्ती झालेली नाही. दरवर्षी साधारण 8 ते 9 किंवा 10% बजेट हे वाढलेलं आहे. पण जेव्हा मेक इन इंडिया किंवा आत्मनिर्भरता ही पॉलिसी सरकारने घोषित केली आणि त्याची अंमलबजावणी करायला सुरुवात केली 2015-16 पासून, या 10 वर्षातला जो प्रवास आहे त्याच्यामुळे दोन गोष्टी झाल्या. एक तर भारतामधल्या कंपनीजना, डिफेन्समध्ये काम करणाऱ्या, या क्षेत्रात काम करणाऱ्या आणि MSMEजना खूप प्रोत्साहन मिळालं. त्यांना त्याच्यामध्ये नवीन नवीन प्रोडक्ट्स तयार करण्याची मुभा मिळाली आणि त्यांना तिन्ही सर्व्हिसेसमध्ये, तिन्ही सेनाच्या अंगांमध्ये त्याचं इंडक्शन, त्याचा वापर करण्याची संधी मिळाली. ते आता काही ठिकाणी ते नीट चालले, काही ठिकाणी नाही चालले, ही गोष्ट बाब ही पूर्ण वेगळी असते. पण त्याच्यामुळे त्यांना पैसा कमावता आला आणि तोच पैसा मग भारताच्या इकॉनॉमीमध्ये तो सर्क्युलेट होतो. असे 3-4 प्रकार झाले. नवीन नोकऱ्या लोकांना लागतात, तो झाल्यामुळे मेक इन इंडिया किंवा आत्मनिर्भरतेचा हा मोठा फायदा आहे. दुसरी गोष्ट, आत्मनिर्भरता किंवा भारतात बनवलेले जे वस्तू आहेत किंवा प्रोडक्ट्स आहेत किंवा प्लॅटफॉर्म्स आहेत त्यांची किंमत काही पटींनी कमी असते बाहेरून विकत घेतलेल्या वस्तूंपेक्षा. जेव्हा ते भारताला विकतात अमेरिकन किंवा फ्रेंच किंवा युरोपियन कंपनी किंवा बाकी अजून कुठल्याही कंपनी, तेव्हा ते नेहमीच त्याच्यावरती नफा बराच मोठा असतो त्यांचा आणि परत भारताकडे तो कंट्रोल नसतो त्यांच्या अपग्रेडेड सॉफ्टवेअरचा. नवीन त्याच्यामध्ये जेव्हा सुधार येतो कुठल्याही प्लॅटफॉर्ममध्ये, त्याच्यासाठी परत पैसे विकत घ्यायला ते द्यायला लागतात. हा सगळा प्रकार भारतातल्या कंपनीजमधनं जरी केला, तुम्हाला दरवेळेस अपग्रेडेड प्रोडक्टसाठी पैसा द्यायला लागला तरी त्याची किंमत एक दशांश किंवा एक अर्धा किमतीमध्ये तुम्हाला ते प्रोडक्ट्स मिळतात. त्यामुळे तुम्ही तो बजेट, समजा 100 कोटीचं बजेट आहे, धरूया आपण नुसतं एक फिगर धरली तर 100 कोटीच्या बजेटमध्ये पूर्वी आयात केलेल्या ज्या वस्तू होत्या त्या फक्त 5च यायच्या समजा, तर त्या 100 कोटीमध्ये भारतात तयार केलेल्या वस्तू साधारण 5च्या ऐवजी कमीत कमी 15 वस्तू तरी त्याच्यामध्ये येतील, असा एक अंदाज केला गेलेला आहे संरक्षण मंत्रालयामध्ये. त्यामुळे नेहमीच 3 प्रकार होतात. जेव्हा तुम्ही आत्मनिर्भर होता तेव्हा तुमच्या हातात कंट्रोल राहतो सॉफ्टवेअरचा किंवा त्याच्या इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट तुमच्याजवळ राहतं, त्याची किंमत कमी असते आणि त्याच्यामध्ये काही सुधार करायचा असेल त्या प्रॉडक्टमध्ये तर तो हातोहात करता येतो. आता ऑपरेशन सिंदूरचं एक उदाहरण देतो की ऑपरेशन सिंदूरमध्ये जे काही भारतीय प्रोडक्ट्स होते जे तिथे वापरले गेले, त्याच्यामध्ये त्या त्या बेसवरती लोकल जो ओरिजिनल इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरर ज्याला म्हणतात, ज्यांनी हे प्रॉडक्ट बनवलं आणि त्यांनी मॅन्युफॅक्चर केलं, त्यांचे सर्व्हिस इंजिनियर तिथे बसलेले होते युद्धाच्या वेळेस, की त्याच्यामध्ये रिपेअर कसं करायचं, त्याच्यामध्ये जर काही नवीन सॉफ्टवेअर अपग्रेड करायचं तर हातोहात ते करत होते बेसमध्ये. हा जो प्रकार आहे हा विदेशी वस्तू आणल्या तर हा तुम्हाला त्याचा ऍडव्हान्टेज मिळत नाही. असे 3-4 प्रकार आत्मनिर्भरतेमुळे होतात.
सर, गेल्या 11 वर्षांमध्ये संरक्षण क्षेत्राच्या दृष्टीने अनेक नव्या योजना, अनेक नवे निर्णय अर्थातच घेतले गेलेले आहेत. त्याच्यामध्ये CDS या पदाची असणारी निर्मिती किंवा तिन्ही दलांचं थिएटरायझेशनच्या दृष्टीने सुरू असलेली प्रगती, याबद्दल तुमचं काय मत आहे?
हो, नक्कीच. सगळ्यात मोठा एक जर रिफॉर्म म्हणता येईल ज्याला डिफेन्समध्ये भरपूर रिफॉर्म झाले, पण या सगळ्यात मोठ्या रिफॉर्मची आपण गोष्ट करूया की 2001 मध्ये कारगिलच्या युद्धानंतर एक के सुब्रमण्यम कमिटी एक त्याची स्थापना झाली होती आणि त्यांनी जो रिपोर्ट दिला होता त्याच्यावरती ग्रुप ऑफ मिनिस्टर्स आणि वेगवेगळ्या प्रकारांवरती चर्चा केली होती की इंटरनल सिक्युरिटी कशी करायची, डिफेन्समध्ये काय सुधार आणायचा, भारतीय विदेश नीतीमध्ये काय सुधार आणायला पाहिजे, असे वेगवेगळे रिकमेंडेशन केले होते. त्याच्या अंतर्गत डिफेन्समध्ये त्यांनी ठरवलं होतं की 5 स्टारचा CDS म्हणजे चीफच्या वरती, आर्मी चीफ किंवा नेव्ही चीफ किंवा एअरफोर्सच्या चीफच्या वरती एक माणूस असला पाहिजे 5 स्टार, जो ज्याचं पद असेल चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ. आणि तेव्हा 3 त्यांनी रेकमेंड केले होते की 3 ट्राय सर्व्हिसेस म्हणजे तिन्ही सेनांच्या अंगांचा मिळून जो जो थिएटर म्हणजे जो कमांड होतो त्याला ट्राय सर्व्हिस कमांड म्हणतात. अंदमान आहे, नंतर स्ट्रॅटेजिक फोर्सेस कमांड आहे, जे न्यूक्लिअर आपले जे अण्वस्त्र जे आहेत ते ज्यांच्या कंट्रोलमध्ये असतात त्यांना स्ट्रॅटेजिक फोर्सेस कमांड म्हणतात. असे या दोन यांची स्थापना केली गेली. हेडक्वार्टर IDS बनवलं गेलं. पण CDSच्या पदाला तेव्हा मंजुरी दिली नाही वाजपेयी सरकारने आणि त्याच्यानंतरच्या डॉक्टर मनमोहन सिंग सरकारने पण त्याला हातच लावला नाही, कारण त्यांना भीती वाटत होती की तो खूप ताकदवर, पॉवरफुल, इन्फ्लुएन्शियल माणूस होऊन जाईल, जो कोणी जनरल त्याच्यामध्ये येईल. पण 2020 मध्ये 1 जानेवारी 2020 ला जनरल बिपिन रावतना त्यांची नियुक्ती केली गेली पहिले चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ म्हणून. पण त्याच्याबरोबर एक बोनस पण सरकारने दिला. त्यांनी स्थापना केली डिपार्टमेंट ऑफ मिलिटरी अफेअर्स, जसं कोणी अपेक्षाच केली नव्हती. लोकांना वाटलं होतं की CDS झाला आणि हेडक्वार्टर IDS झालं की पुष्कळ झालं. पण DMA करून डिपार्टमेंट ऑफ मिलिटरी अफेअर्स मध्ये CDS जवळ हे अधिकार दिले गेले की तिन्ही सर्व्हिसेस मधले जे प्रमोशन, पोस्टिंग हे सगळे ते क्लिअर करतील आणि त्यांना सेक्रेटरीचा दर्जा दिला गेला. बऱ्याच लोकांना हे माहिती नसेल की डिफेन्स सेक्रेटरी का पॉवरफुल असतो आर्मी चीफ किंवा नेव्ही किंवा एअरफोर्सच्या चीफच्या अर्धा पद खाली असून सुद्धा, कारण डिफेन्स सेक्रेटरी जवळ आर्थिक अधिकार असतात, फायनान्शियल राईट्स असतात की फाईलवरती साईन करण्याचं, कुठलंही नवीन वस्तू विकत घेण्यासाठी वगैरे सगळं त्याची जी सही लागते ती डिफेन्स सेक्रेटरी करतो. पण DMAच्या म्हणजे डिपार्टमेंट ऑफ मिलिटरी अफेअर्सचा सेक्रेटरी CDS ला बनवून आता CDS ला पण हा अधिकार दिला गेला, जो फायनान्शियल अधिकार पूर्वी CDS ला नव्हता किंवा हेडक्वार्टर IDS मध्ये किंवा सर्व्हिस चीफ्सना तो फायनान्शियल अधिकार नव्हता, तो फायनली डिफेन्स सेक्रेटरी जवळ होता. ही एक फार मोठी सुधारणा आहे आणि त्याचे ते आपल्याला परिणाम आपल्याला दिसून येत आहेत की ऑपरेशन सिंदूरच्या वेळेस chief of defence staff general Anil चौहाननी जी काय सूचना दिली, जे काय त्यांचे विचार होते, त्यांची धोरणं होती, त्या सगळ्यांना त्यांनी एकत्र आणून म्हणजे तिन्ही सर्व्हिस चीफ्स बरोबर त्यांच्या अनुभवामुळे त्यांना अंतर्गत डिस्कशन्समध्ये असं म्हटलं गेलंय की ऑपरेशन सिंदूरचा खरा हिरो जनरल अनिल चौहान होते, कारण त्यांनी समन्वय इतका साधला. लोक त्यांच्याजवळ तिन्ही सर्व्हिसेसमध्ये कुठले कुठले हत्यारं आहेत, कुठले प्लॅटफॉर्म्स आहेत, कुठले वापरायला पाहिजेत पाकिस्तानच्या अमुक अमुक टार्गेटला मारण्यासाठी, ध्वस्त करण्यासाठी, हे त्यांना माहिती होतं. ते तिन्ही चीफ्स एकमेक प्रत्येकाच्या आपापल्या सर्व्हिसच्या बाबतीत त्यांना माहिती असतं, पण CDSला तिन्हीच्या बाबतीत माहिती होतं आणि मग त्यांनी ते त्याप्रमाणे सूचना देऊन, त्याप्रमाणे एक आपला विचार सांगून त्याचा उपयोग ऑपरेशन सिंदूरच्या वेळेस झाला. तर ही फार मोठी सुधारणा. अजून एक मोठा रिफॉर्म त्यावेळेस सरकारने केलेला आहे गेल्या 5 वर्षात किंवा या कारकिर्दीत 11 वर्षाच्या, की OFB, ordnance factory board नावाचे जे एक पूर्वी म्हणजे ब्रिटिशांच्या वेळेस बनवलेल्या फॅक्टरीज होत्या, 41 फॅक्टरीज होत्या, पण त्या कधीच नफा करायला त्यांना मुश्किल होत होती, त्याला अकाउंटेबिलिटी नव्हती. त्यांना सतत बजेट दिलं जायचं डिफेन्स मिनिस्ट्रीमधनं, पण त्यांचं रिटर्न फार कमी असायचे, म्हणून त्यांना कॉर्पोरेटाईज केलं गेलं. म्हणजे ते सरकारच्याच मालकीचे आहेत, मालकी हक्कामध्ये आहेत सरकारच्या, पण त्यांना आता सांगितलं गेलं की नफा नुकसान तुमच्या हातात आहे, तुम्ही कसं विकताय तुमचे प्रोडक्ट्स, तुम्ही कसे बनवताय, तुम्ही बाहेर किती जाताय, एक्सपोर्ट किती करताय, हे तुम्हाला करायला लागेल. तुम्हाला 5 वर्षाचा आम्ही अजून सपोर्ट देऊ आणि त्याच्यानंतर तुम्हाला स्वतः सगळं काही करायला लागेल. म्हणजे स्वतःला तारून नेणं या मार्केटमध्ये हे तुमच्यावरती अवलंबून आहे, तुमच्यावरती निर्भर आहे. हा फार मोठा रिफॉर्म होता. इतके हजारो त्याच्यामध्ये कर्मचारी काम करतात, ते कोणीच त्याच्यातनं जायला तयार नव्हते. असं वाटलं होतं की राजकीयरित्या खूप मोठा विस्फोट होईल, पण या सगळ्याला हँडल करून, रिफॉर्म करून आज ते 7 पैकी 7 कंपनी बनवल्या गेल्या वेगवेगळ्या OFBच्या. 7 पैकी 4 कंपनी आता प्रॉफिटमध्ये आहेत, तर आधी पूर्वी प्रॉफिट नसायचा. तर हा फार मोठा रिफॉर्म जे आहे लोकांच्या पटकन लक्षात येत नाही, पण त्याचा फायदा आता भारतीय सेनेच्या तिन्ही अंगांना खूप मोठा होतो.
सुरक्षा सचिवालयाची स्थापना हा सुद्धा एक मोठा निर्णय होता, त्याचे काय परिणाम आपल्याला बघायला मिळत आहेत?
हा, तर तू NSCS ची गोष्ट करते नक्कीच, नॅशनल सिक्युरिटी काउन्सिल सेक्रेटरिएट ते होतं आधी, पण खूप छोट्या प्रमाणावरती होतं आणि त्याचा इतकं महत्व नव्हतं. NSA चं पद जे आहे ते वाजपेयी सरकारनेच त्याचं निर्मिती केली होती. पण मोदी सरकारमध्ये NSA एकतर सगळ्यात लॉंगेस्ट सर्व्हिंग NSA आहेत अजित डोवल. 2014 पासून आता आज 2025 पर्यंत ते कंटिन्युअसली NSA राहिलेले आहेत. तर त्यांच्या कारकिर्दीत NSCSचं एक्सपॅन्शन झालं आणि NSCSला एक डिपार्टमेंट म्हणून एक दर्जा मिळाला. ते अलोकेशन ऑफ बिझनेस रुल्स म्हणतात, गव्हर्नमेंटचे असतात सरकारचे, त्याच्यामध्ये त्यांना सामील केलं गेलं. त्यामुळे त्यांच्या हातात म्हणजे एक नोट बनवणं, कॅबिनेट नोट बनवणं, बाकीच्यांच्या कॅबिनेट नोट्सना त्याच्यावरती जजमेंट देणं किंवा त्यांना अमेंडमेंट करणं आणि CCS म्हणजे कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटी, ज्याच्यामध्ये हे सगळे निर्णय घेतले जातात, त्यांच्यामध्ये हे पेपर्स पोहोचवणं किंवा त्यांच्यापर्यंत एखादं प्रपोजल पोहोचवणं हे NSCS सुद्धा आता करू शकतं. आणि जेवढे राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने जेवढे निर्णय आहेत किंवा जेवढ्या मिनिस्ट्रीज आहेत, ते होम मिनिस्ट्री असू दे, नाहीतर एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्ट्री असू दे, नाहीतर इस्रो असू दे, ॲटॉमिक एनर्जी स्पेस आणि energy commission, atomic energy commission असू दे, नाहीतर डिफेन्स मिनिस्ट्री असू दे, या सगळ्यांना त्यांचे प्रपोजल आधी NSCSच्या through, national security council सेक्रेटरीच्या through आधी ते पास करायला लागतात, त्यांना ते दाखवायला लागतात, त्याच्यानंतर ते कॅबिनेटमध्ये जातात. तर हा एक मोठा सुधार आहे की एका ठिकाणी कोणीतरी आता या सगळ्याचं कोऑर्डिनेशन करतोय, हा समन्वय साधण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्याच्यामुळे पूर्वी काय व्हायचं, डुप्लिकेशन व्हायचं खरेदी करण्यामध्ये. एक उदाहरण देतो की नेव्हीला एक प्रकारची मिसाईल पाहिजे, तर ते त्या OEM कडे स्वतः जायचे, नेव्हीवाले प्रपोजल द्यायचे, ते विकत घ्यायचे. एअरफोर्सला लक्षात आलं की अरे आपल्याला पण हे पाहिजे, तर मग परत 2 वर्षांनी एअरफोर्स त्यांच्याकडे जायचं. तर त्या मागच्या वेळेस समजा 150 रुपयात दिलेली एक मिसाईल आहे, एक आपण उदाहरण घेतो नुसतं, तर तीच मिसाईल एअरफोर्सला तेच कंपनी 400 रुपयात विकत होती 2 वर्षानंतर. तर ते असा समन्वय नसल्यामुळे असे खर्च जास्ती होत गेला होता. पण आता आधी एकतर ते सगळे बसतात एकत्र, NSCS ला प्रपोजल पाठवतात. तर त्याचं सगळ्यात मोठं ज्वलंत उदाहरण म्हणता येईल असं आहे की जनरल ॲटॉमिक्स कंपनी आहे अमेरिकेची, ज्यांच्याकडनं प्रिडेटर ड्रोन्स घेतले गेलेत 31, जवळजवळ 3-1 बिलियन डॉलरचा जो कॉन्ट्रॅक्ट आहे तो मागच्या वर्षी त्याच्यावर सही केली गेली होती. तर त्याच्यामध्ये आधी ते नेव्हीला त्याची जरूर होती, इंडियन नेव्हीला. त्यांनी म्हटलं आम्हाला 15 पाहिजेत. तर सरकारने म्हटलं ठीक आहे तुम्हाला 15 पाहिजेत. एअरफोर्सला विचारलं तुम्हाला किती पाहिजेत, तर ते म्हणाले की आम्हाला नको आहे जास्ती, पण आम्ही घेऊ शकतो, कामाला येऊ शकतात, तर तुम्ही 8 घ्या. आर्मीला सांगितलं तुम्हाला किती पाहिजे, ते म्हणाले आम्हाला 10 पाहिजे. ते म्हणाले नाही तुम्ही 8 घ्या. तर 8 आणि 8 16 आणि 15 असे 31 एका किमतीमध्ये एका जागी एका कॉन्ट्रॅक्टमध्ये आता ते आणले गेलेत आणि येत्या 2 वर्षात ते सामील होतील. तर असा हा जो समन्वयाचा प्रकार आहे, बऱ्याचशा क्लिनिंग अप जे झालेलं आहे, हे सगळं या सरकारच्या रिफॉर्म्समुळे आणि लक्ष केंद्रित करून की कुठे कुठे शॉर्टकमिंग्स आहेत, कुठे विकनेस आहे, हे सगळं बघून मोदी सरकारने हे केलेलं आहे. त्यामुळे हे खूप मोठी गोष्ट आहे की वर्षानुवर्ष, दशकान दशक त्याच्यामध्ये काही सुधारणा नव्हती. निर्यात आयात केले जायचे बाहेरून, त्यांना पैसे दिले जायचे, हजारो लाखो करोड बाहेरच्या कंपनीजना दिले जायचे, ते आता कमी झालेलं आहे. असे सगळे एक एक रिफॉर्म्स त्यांनी केले.
खरेदी प्रक्रिया अधिक जलद व्हावी याच्यासाठी सुद्धा प्रयत्न झाले, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच झाले. ते 2015 पासून त्याच्यावर हा प्रोसेस सुरू आहे. आधी ते त्याला म्हणायचे डिफेन्स प्रोक्युरमेंट प्रोसिजर. ते 2016 मध्ये मनोहर पर्रिकर संरक्षण मंत्री असताना त्यांनी ते पहिल्यांदा अमेंड केलं. त्याच्यामध्ये एक नवीन कॅटेगरीचं निर्माण केलं किंवा सामील केले गेली त्याच्यामध्ये. त्याला म्हटलं IDDM, indigenously design developed and manufacture. याच्यामध्ये जे प्रॉडक्ट असतील तेच आम्ही घेऊ असं संरक्षण मंत्रालयाने म्हटलं. ते फर्स्ट कॅटेगरी. मग त्याच्यात जर नाही मिळालं तुम्हाला, समजा एखादा ड्रोन आहे जो जसं जनरल ॲटॉमिक्सचं मी मगाशी चर्चा केली, तशा प्रकारचा ड्रोन अजून भारतात बनत नाही. तर आधी ते लोक बघतात की याच्यामध्ये होईल का, IDDM मध्ये भारतीय कंपनी बनवू शकते का नाही बनवू शकते. मग काय नेक्स्ट कॅटेगरी काय आहे? Buy and make in India. म्हणजे आधी तुम्ही 2 घ्या आणि बाकीचे 29 इथे निर्माण करा त्याची. पण त्याच्यासाठी तेवढी कपॅसिटी आहे का कुठल्या कंपनीची भारतामध्ये? नाहीये. मग तिसऱ्या कॅटेगरीमध्ये जातात, त्याला म्हणतात बाय ग्लोबल, म्हणजे बाहेरून आणा. पण ते बाय ग्लोबलला आता रिस्ट्रिक्ट केलं गेलेलं आहे. खूप त्याच्यात बंधनं आणली गेली आहेत. एक लिस्ट बनवली गेली आहे जवळजवळ 4000 प्रॉडक्टची संरक्षण मंत्रालयाकडनं की या या वर्षांपर्यंत तुम्ही बाहेरून आयात करू शकता हा प्रॉडक्ट. 2030 पर्यंत सगळं बंद करायचं आहे, फक्त इमर्जन्सीसाठी जर काही लागत असेल तर बाहेरून आणायचं आहे, असं एक निर्णय घेतला गेलेला आहे, जो भारतीय कंपनीसाठी पथ्यावर पडणार आहे त्यांच्या, आणि MSMEजना पण त्याच्यात भरपूर एन्करेजमेंट मिळणार आहे. असे वेगवेगळे प्रकार झालेले आहेत जे दिसत नाहीत लोकांना, पण त्याचा परिणाम आपल्याला आता दिसून येतो.
वन रँक वन पेन्शन हे सुद्धा एक महत्वाचा निर्णय त्यावेळेला घेतला गेला. पर्रिकरांनी स्वतः त्याच्यावरती काम केलेलं होतं, त्याबद्दल मार्गदर्शन करा सर.
हा, तर वन रँक वन पेन्शन 2016 मध्ये ते डिक्लेअर केलं गेलं. पूर्वी असं होतं की वेगवेगळ्या वर्षी रिटायर होणाऱ्या लोकांना वेगवेगळ्या पेन्शन मिळायचं, वेगवेगळ्या रकमेचं पेन्शन मिळायचं. तर ते त्यांनी ते एकत्र आणलं आणि सांगितलं की प्रत्येक रँकच्या लोकांना, समजा माझे वडील सुभेदार मेजर म्हणून रिटायर झाले आर्मीतनं 1982 मध्ये, तर त्यांचं पेन्शन आपण धरूया की 1200 रुपये होतं जेव्हा रिटायर झाले. पण आता जो 2022 मध्ये जो माणूस रिटायर होतो त्याच रँकवरती इतक्या वर्षांनी, 40 वर्षांनी, तर त्याचं पेन्शन जवळजवळ 40,000 45,000 होऊन जातं. मग त्या माणसाने काय गुन्हा केला ज्यांनी तेवढीच सर्व्हिस केली 30 वर्ष आणि या माणसाने पण 30 वर्ष सर्व्हिस केली, पण 2022 मध्ये रिटायर झाल्यामुळे त्याला दुप्पट चौपट पेन्शन मिळालं. तर ते इक्विव्हॅलन्स केला त्यांनी. त्यांनी म्हटलं ज्या रँकमध्ये माणूस रिटायर होईल, ज्या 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 वेळेस रिटायर होईल, तर त्या माणसाला आत्ताच्या पेन्शनच्या रेटप्रमाणे तेवढे पैसे मिळाले पाहिजेत. हे फार मोठा रिफॉर्म होता, कारण भारतामध्ये 25 लाखाच्या वरती हे वेटरन्स आहेत, म्हणजे जे रिटायर झालेत फोर्सेसमधनं, असे 25 लाखाच्या वरती लोक आहेत आणि त्यांच्यावरती अवलंबून असणारे 4 पटींनी लोक आहेत. म्हणजे जवळजवळ 1 करोड लोक एक्स सर्व्हिसमॅनच्या पेन्शनवरती जगतात भारतामध्ये. म्हणून हा फार मोठा रिफॉर्म होता.
सर, अग्निवीर या दृष्टीने सुद्धा एक वेगळा पायंडा किंवा एक सैनिकांच्या दृष्टीने किंवा तरुण वर्गाला याच्यामध्ये येण्यासाठी म्हणून एक मार्ग खुला झालेला आहे, असं सुद्धा एक म्हटलं जातं. याबद्दल तुम्ही काय मत व्यक्त कराल?
अग्निवीर लोकांनी त्याच्यावरती खूप गैरसमजुती करून घेतलेल्या आहेत. त्यामुळे एक दोन गोष्टी सांगतो याच्यामध्ये की एक सामान्य सैनिक 35व्या किंवा 37व्या वर्षी रिटायर होतो 18 वर्षाची सर्व्हिस झाल्यानंतर. पण जेव्हा तो रिटायर होतो तेव्हा 35-37 वर्षाचं वय जे आहे ते तुम्ही नवीन दुसरी नोकरी करण्याच्या लायकीचे राहत नाही हल्लीच्या जगामध्ये. आणि मग त्यांना कुठेतरी सिक्युरिटी गार्ड, कुठेतरी सिक्युरिटीचं इन्चार्ज, असं एक एक नोकऱ्या मिळतात, ज्यांची अवस्था त्यांच्यामध्ये खूप दयनीय अवस्था होऊन जाते. आणि गेले काही वर्ष आपण ते बघतोय, म्हणजे 20 एक वर्ष तरी असं बघितलं गेलेलं आहे की सामान्य सैनिक म्हणून रिटायर होणाऱ्या माणसाला पटकन त्यांच्या दर्जाची किंवा त्यांच्या मानाची नोकरी मिळत नाही प्रायव्हेट सेक्टरमध्ये. पण तो माणूस तरुण असतो, कारण 37 वर्ष हे काहीच वय नाही. 37 पासून तुम्ही 60व्या वर्षीपर्यंत मिनिमम काम कराल अजून 23 वर्ष, पण त्यांना जशी नोकरी पाहिजे तशी मिळत नाही, पैसा मिळत नाही. म्हणून सरकारने असं ठरवलं आणि बऱ्याच वर्षापासून याची मागणी होती की सैनिकांना 25% सैनिकांना जेव्हा तुम्ही भरती करता त्यातल्या 25% सैनिकांना तुम्ही रिटेन करा, त्यांना 37व्या वर्षीपर्यंत किंवा 40 वर्षापर्यंत त्यांना काम करू द्या. पण 75% सैनिक जे 16व्या 18व्या वर्षी जे भरती होतात त्यांना 4 वर्षानंतर किंवा 5 वर्ष 4 वर्षानंतर त्यांना बाहेर जाऊ द्या. तरी त्यांचं वय असेल 17 मध्ये रिक्रुटमेंट होतं, 16, 17 आणि 18. 18 हे मॅक्सिमम वय आहे. 18 नंतर 4 वर्ष जरी धरली तरी 22 वर्षाचं आहे. आज 22 वर्षामध्ये लोक ग्रॅज्युएशन करून, पोस्ट ग्रॅज्युएशन करून नोकरीला लागस्तोवर 23, 24, 25 वर्षाचा हो नक्कीच होता. तर 22व्या वर्षी अग्निवीरला जेव्हा म्हणजे ते टेन्युअर कंप्लीट करून आर्मीमधनं किंवा नेव्हीमधनं जेव्हा ते बाहेर येतात तेव्हा त्यांना एक तर अनुभव चांगला मिळालेला असतो. 4 वर्षात त्यांना ते खूप डिसिप्लिन झालेले असतात, नवीन नवीन स्किल्स त्यांनी हस्तगत केलेले असतात आणि त्यांना त्याच्यावरती 12 लाखाचा एक लमसम अमाऊंट जेव्हा ते सोडतात आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, त्यांना ते दिलं जातं. त्याच्यातनं तुम्ही आयदर तुमचा नवीन धंदा सुरू करा किंवा त्याचं ठेवा, तुमच्या शिक्षणासाठी त्याचा उपयोग करा त्या रकमेचा पुढच्या शिक्षणासाठी. असा एक प्रकार भारत म्हणजे सरकारने केलेला आहे. आणि पहिली बॅच आत्ता त्यांचं टेन्युअर आता संपेल साधारण एखाद्या वर्षात. तर तेव्हा जे टेन्युअर संपेल तेव्हा आपल्या लक्षात येईल की ते पुढे सोसायटीमध्ये जाऊन कसे इंटिग्रेट होत आहेत, कसे ऍडजस्ट होत आहेत. पण 22, 23, 24व्या वर्षी लोक ऍडजस्ट होऊ शकतात 37 किंवा 38व्या वर्षीपेक्षा, कारण तोपर्यंत तुमचं लग्न झालेलं नसतं 22व्या 23व्या वर्षी, जबाबदारी कमी असते. 37व्या वर्षीपर्यंत लग्न झालेलं असतं किंवा मुलं झालेली असतात, तर मग तेव्हा जबाबदारी वाढते, मग तेव्हा काय करायचं अशी एक दुविधा लोकांच्या मनात येते. त्यामुळे हे सगळे प्रकार बघून अग्निवीर ही स्कीम त्याच्या आणि परत तुम्ही अगदी तरुण माणसांना सैनिक म्हणून त्यांना एक संधी देताय आणि आपल्या ज्या प्रकारच्या जॉग्राफिकल लोकेशन्समध्ये सैनिक तैनात असतात तिथे तरुण पिढीच पाहिजे, नवीन रक्तच पाहिजे. कारण ते डोंगर चढणं, डेझर्टमध्ये राहणं इतक्या गरमीमध्ये किंवा जंगलामध्ये राहणं, हे 30व्या वर्षीनंतर 35व्या वर्षीनंतर पटकन तेवढं फिटनेस राहत नाही. या सगळ्या प्रकाराच्या अनुषंगाने अग्निवीर या स्कीमची घोषणा केली गेली होती आणि त्याला इम्प्लिमेंट पण केलं गेलं.
सर, खरं तर मोदी सरकारला 11 वर्ष झाली. या पार्श्वभूमीवरती एका खाजगी संस्थेने एक सर्व्हे केला होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी असा प्रश्न विचारला होता की मोदी सरकारची सगळ्यात मोठी तुमच्या दृष्टीने त्यांनी काय चांगलं केलं आहे असं तुम्हाला वाटतं?
उपलब्धी.
आणि मला असं वाटतं बहुसंख्य लोकांनी दहशतवादाचा यशस्वीपणे केलेला सामना असं उत्तर दिलं होतं. ते नेमकं का होतं? ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने बघायला मिळालं, त्याच्या अगोदर एअर स्ट्राईक असेल, सर्जिकल स्ट्राईक असेल, त्याही निमित्ताने बघायला मिळालं. पण तरी सुद्धा याच्या व्यतिरिक्त संरक्षण क्षेत्रामध्ये नेमके काय बदल झाले किंवा काय कामगिरी या सरकारने बजावलेली आहे याच्यावरती आज जो तुम्ही प्रकाश टाकलात ती सुद्धा अत्यंत मोलाचं होतं. त्यामुळे या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं खूप खूप धन्यवाद सर. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या भागात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.